तर स्वागत आहे पुन्हा तुमच्या Dwarkadas Shamkumar Panvelच्या ब्रांचमध्ये. एकदम तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह रील्स आहे आणि तुमच्यासाठी नसेल तर तुमच्या फॅमिली मेंबरला पाठवा, कारण तुमचा खूप फायदा होणार आहे. आता तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, हे ड्रेस आहे आणि ड्रेसमध्ये फुल ऑल सेट आहे आणि हे ड्रेस त्याच्यामध्ये L to XXL all size available आहे आणि हे पीस कमीत कमी 300 पीस अवेलेबल आहे. तर तुम्ही लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करायचे आणि या लॅबचा फायदा घ्यायचा. आता तुम्ही माझ्यासमोर बघू शकतात, हे पीस चेंज किंवा एक्सचेंज करून नाही मिळणार. हे सर्व हेवीचे पीस आहेत, ते की फक्त आपल्याला 450 मध्ये मिळणार आहे. ते अशी प्रीमियम पॅकेजिंग मध्ये मिळणार आहे आपल्याला पीस. आणि तुम्ही पीस बघू शकता, याच्यामध्ये ऑल साईज आपल्याला अवेलेबल मिळणार आहे आणि सिंगल सिंगल पीसेज आहे. आता वर्क बघू शकता तुम्ही आणि याच्यामध्ये दुपट्टा आणि ऑल साईज लेगिन्स बघू शकता तुम्ही. ऑल सेट येणार आहे आणि सर्व पीस म्हणजे युनिक युनिक डिझाईन्स मध्ये येणार आहे आणि L to XXL पूर्ण ऑल साईज येणार आहे याच्यामध्ये. ते की Dwarkadas Shamkumar Panvel ब्रांच मध्ये फुल ड्रेसेस फक्त 900चा ड्रेस आहे, ते की आपल्याला 450 मध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये प्लेन बघू शकता, वर्क मध्ये बघू शकता, पूर्ण प्लेनचा पण कॉन्सेप्ट येणार आहे. आणि जर वर्क मध्ये पाहिजे असेल तर बुट्टीचा सुद्धा कलेक्शन मिळणार आहे. तर हे रील्स स्क्रीन शॉट काढायचे आणि सेम रील्स मध्ये तुम्ही हा कलेक्शन बघताय, ते की full all over dress full sequence work मध्ये प्लेन मध्ये फक्त 450 मध्ये मिळणार आहेत. खरं आहे, 450 मध्ये रील्स स्क्रीनशॉट घ्या आणि ब्रांच मध्ये व्हिजिट करा.